नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 26 डिसेंबर 2024. बाजार समिती लातूर मुरड आवक 244 क्विंटल, कमीत कमी 2801 रुपये क्विंटल, सर्वसंद्राई 3781 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4175 रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक 1879 क्विंटल जाते. पिवळा कमीत कमी 3500 रुपये क्विंटल, सर्वसंद्राई 4110 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4264 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.